बास करा, आता निघा, असं जेव्हा तिथल्या एका व्यक्तीने म्हटलं तेव्हा निशाची तंद्री तुटली. नाहीतर ती मागच्या 2 तासापासून एकटक नदीतल्या संथ वाहत जाणाऱ्या पाण्याकडे पाहत होती. कसल्या तरी विचारात होती ती. कुणाजवळ मन मोकळं करावं याची मुभा नव्हती, म्हणून ती एकटीच विचार करत होती आणि काहीतरी निर्णय घेण्याच्या दिशेने वाटचाल करत होती. 2 वर्षापूर्वी तिचं लग्न झालं. ती आणि तिचा नवरा रोहन कॉर्पोरेट विश्वात कामाला होते. Colleagues, boss, meetings, busy schedule, night duty, exchange duty अशा बऱ्याचशा समस्यांना त्यांना सामोरे जावे लागत होते. दोघेही एकदाच कामाला लागले होते, पण तरीही निशाची प्रगती जास्त झाली होती. निशाला रोहनपेक्षा जास्त पगार होता. आणि का असू नये? तिचा बॉस काही वेडा होता म्हणून तिला पगार जास्त देत नव्हता. तिचा हसमुख चेहरा, क्लायंटला अट्रॅक्ट करून घेण्याची तिच्याकडे असणारी शैली, तिचं प्रेझेंटेशन्स, मुद्देसूद बोलणं, पण हे सर्व रोहनला आवडलं नव्हतं. त्याने तसं कधी तिला बोलून दाखवलं नसलं तरी त्याला त्रास होत होता हे मात्र निशाला कळलं होतं. काल तिच्या लग्नाचा वाढदिवस होता. लग्नाचा वाढदिवस असल्यामुळे कंपनीत तिला 3 दिवसांची रजा दिली होती. पण कसं काय अचानक माहीत नाही, तिच्या कलिग्सने तिच्यासाठी एक सरप्राईज पार्टी ठेवली होती. दरवाजा रात्री एवढा उशिरा कसा वाजला म्हणून जेव्हा ती उघडायला गेली तेव्हा तिला तिचे सगळे कलिग्स आणि बॉससुद्धा दिसले. तिलाही आश्चर्य झालं म्हणा. सगळ्यांना मध्ये बोलवलं. एकंदरीत त्यांची ॲनिव्हर्सरी सेलिब्रेट झाली. निशाचे कलिग्स निशासोबत खूप फ्रँक होते. रोहन ये जा करत होता. निशाच्या हे लक्षात आलं नाही. तिने सर्वांना बसवलं आणि काहीतरी बनवून आणण्यासाठी ती किचनमध्ये गेली. तेव्हा रोहन तिच्या पाठोपाठ गेला. आज तू जरा जास्तच हसत खेळत बोलत आहेस असं वाटत नाही आहे का निशा तुला? निशा म्हणाली, अरे नाही रोहन, कलिग्ज आहेत, बॉस आहेत, त्यामुळे मला चेहऱ्यावर स्माईल तर ठेवावंच लागेल ना. असं म्हणून तिने होणारं भांडण टाळलं. एवढा उशिरा काय बनवायचं म्हणून तिने सर्वांसाठी कोल्ड कॉफी बनवली. सर्वांनी घेतली पण रोहनने नाही दिली. निशाचे बॉस निशाजवळ आले आणि म्हणाले की तुमच्यासारख्या एम्प्लॉईजची आमच्या कंपनीला गरज आहे. You are just extraordinary. हे शब्द ऐकल्यानंतर रोहन घराबाहेर गेला आणि जाताना दरवाजा जोरात आदळून गेला. एकंदरीत परिस्थिती सगळ्यांच्या लक्षात आली होती, त्यामुळे सगळ्यांनी आपली कॉफी आवर्ती घेतली आणि काढता पाय केला. 2 वाजले होते. रोहन घरी आला नाही म्हणून ती सतत फोन करत होती. फोन उचलत नाही म्हणून तिने मेसेजेस केले. रोहनने त्याचाही रिप्लाय दिला नाही. वाट बघत बघत निशाला कधी तंद्री लागली कळलंच नाही. रोहन घरी आला. डोर बेल वाजवली. निशा खडबडून जागी झाली. दरवाजा उघडला. समोर रोहनला पाहून तिला भीती वाटली. लालबुंद डोळे, पिंजारलेले केस, अर्धा शर्ट इन केलेला अर्धा बाहेर आणि तोंडातून घाणेरडा येणारा वास. निशाच्या लक्षात आलं की रोहन ड्रिंक करून आला आहे. ती काही बोलली नाही, कारण बोलून काही उपयोगही नाही. जे काही असेल ते आपण सकाळी बोलू असं निशाने ठरवलं.
पण घरात आल्याबरोबर रोहन काहीतरी शोधत आहे तिच्या लक्षात आलं. म्हणून तिने काय हवे रोहन म्हणून विचारलं. रोहन काही बोलला नाही म्हणून तिने एका ग्लासमध्ये पाणी आणून दिलं. कदाचित पाणीच हवं असेल असं तिला वाटलं. त्याच्याकडे पाहिलं, रोहन खूप रागात होता आणि तो रागरागाने त्याचा बेल्ट काढत होता. रोहनने तिला मारहाण करायला सुरुवात केली. मार खाऊन निशा बेशुद्ध पडली. तिला जाग आली तेव्हा रोहन तिथे नव्हता. तिने आरशात पाहिलं तेव्हा तिचा चेहरा सुजला होता आणि अंगावर वळही उठले होते. तिने तडक स्कार्फ तोंडाला बांधला, मनी बॅग घेतली, कॅब बुक केली आणि सिटीच्या बाहेर असणाऱ्या एका नदी तीरापाशी उतरली. आणि खूप वेळापासून ती विचार करत होती की काय करावे, हे काय झालं. 2 वर्षापूर्वी तिचं लग्न झालं होतं. आई वडील नको म्हणत असतानाही तिला रोहन आवडला म्हणून तिने लग्न केलं होतं. आता इथेही बसायची मुभा संपली. मैत्रिणीकडे जावं तर तिला घडलेला सगळा प्रकार सांगावा लागेल. आई वडिलांना सांगण्याची सोय नाही. मग आता जायचं कुठं? इकडे रोहन घरी आला. डोरबेल वाजवली तरी कोणी दरवाजा उघडला नाही म्हणून त्याच्याजवळ असणाऱ्या शिल्लक किल्लीने त्याने दरवाजा उघडला. आत कोणीच नव्हतं. त्याला वाटलं रागात असेल निशा किचनमध्ये, म्हणून तो किचनमध्ये गेला. किचनमध्येही कालचा पसारा तसाच पडला होता. त्याने बाथरूममध्ये डोकावून पाहिलं, तिथेही ती नव्हती. त्याने फोन केला, तिचा फोनही इथेच सापडला. मग ही गेली असेल नक्की कुठे? आजपर्यंत आपल्यात इतकी भांडणं झाली पण निशा कधीही घर सोडून गेली नाही, मग आजच का? असो, झालेला प्रकार ठीक आहे. आता सध्या निशाला शोधणं गरजेचं आहे. त्याने तिच्या सर्व मैत्रिणींना तिच्या मोबाईलवरून फोन केला. कोणाकडेच निशा नव्हती. त्याने ऑफिसमध्ये चौकशी केली तर ती आज ऑफिसलाच गेली नव्हती. त्याने टू व्हीलर काढली आणि तो रस्त्याने तिला शोधू लागला. बऱ्याच ठिकाणी तिचे फोटो दाखवून त्याने विचारपूस केली पण निशाचा कुठेही पत्ता लागला नाही. शेवटी एका व्यक्तीला विचारलं, तो म्हणाला की हो, या नदी ठिकाणी या मॅडम खूप वेळ नदीत पाहत होते म्हणून मी त्यांना ओरडलो. आता मात्र रोहन खूप घाबरला होता. आपल्या असभ्य वागण्यामुळे निशाने तिचं बरं वाईट तरी करून घेतलं नसेल ना, याची त्याला भीती वाटू लागली. तरी हिंमत न हारता तो रस्त्याने तिला शोधू लागला. एका झाडाच्या खाली त्याला निशासारखी एक व्यक्ती दिसली. जवळ जाऊन पाहिले तर ती निशाच होती. रात्रीचे 11 वाजले होते. रोहनला समोर पाहून आनंद करावा की कालचा प्रसंग आठवून त्याच्यावर चिडावं हे निशाला कळेच ना. रोहन तिच्या जवळ आला, तिचा हात हातात घेतला आणि झालेल्या प्रकाराबद्दल तिची माफी मागू लागला आणि परत असं कधीही होणार नाही याची खात्री पटवून दिली. निशा म्हणाली, रोहन, माझी काहीही चूक नसताना तू माझ्यावर शंकाही घेतलीस आणि तू मला मारहाणही केलीस, पण एकदासुद्धा मला स्पष्टीकरण द्यायला तू संधी दिली नाहीस. इथून पुढे असा प्रसंग आला तर तू आधी माझं स्पष्टीकरण ऐकून घेशील आणि मगच निर्णय घेशील. असं जर तू मला वचन देणार असशील तर आणि तरच मी घरी यायला तयार आहे, असं प्रॉमिस त्याने दिलं आणि ते दोघं घरी गेले. प्रत्येक समस्येला दोन बाजू असतात, एक आपल्या मनाने ठरवलेली आणि दुसरी सत्य. नेहमी दोन्ही बाजूंना समोर ठेवून त्याचा विचार करा आणि मगच निर्णय घ्या.